हा इतिहास तुम्ही जाणून घेतला पाहिजे. जोपर्यंत इतिहास कळणार नाही, तोपर्यंत संस्कृती कळणार नाही, तोपर्यंत काहीच होणार नाही. 31 मे 1725 पुण्यश्लोक महाराणी अहिल्याबाईंचा जन्म झाला. आता आता अहिल्याबाई होळकर मोठ्या होत होत्या, वाढत होत्या चुंडी या गावी सीना नदीच्या काठावरती. आणि असेच मोठे होत असताना तत्कालीन काळामध्ये स्त्रियांना शिक्षण घेण्याची मुभा नव्हती, पण ही उणीव दूर करण्यासाठी त्यांच्या मातोश्री गौतमाबाई पुढे आल्या आणि त्यांनी आपल्या बाल अहिल्याला शिक्षण देण्याचं काम चालू केलं. धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र सगळ्या शास्त्रामध्ये त्यांनी पारंगत केलं. आणि अशीच अहिल्यादेवी होळकर 9 वर्षाची झाल्या. एके दिवशी त्याच गावामध्ये बाजीराव पेशव्यांचं आणि मल्हारराव होळकरांचं तळ पडला होता. मल्हारराव होळकर आणि त्यांचे सैनिक रस्त्यावर घोड्यावर त्यांचा एक सैनिक भरधाव वेगानं घोडा पुढे हाकत होता आणि त्या घोड्याचा एकदम तोरा सुटला आणि तो घोडा अतिशय वेगानं पुढे धावत होता. त्या घोडेस्वाराला घोडा काही काबीज करता येत नव्हतं आणि पुढे एक म्हातारी वृद्ध स्त्री होती. त्या घोडेस्वारानं भरपूर प्रयत्न केला काही करून घोड्याला थांबवायचं, पण घोडा काही थांबत नव्हता. आता जर घोडा समोर गेला तर त्या वृद्ध स्त्रीला चिरडून टाकेल अशी ती अवस्था होती. पण त्याच्या बाजूला एक लहान मुलगी होती. ती मुलगी सरळ त्या स्त्रीच्या समोर आली आणि समोर थांबली आणि ते घोडा भरधाव वेगाने समोर आला, त्या स्त्रीला चिरडणार. तेवढ्यात ते लहान मुलगी आली आणि त्या मुलगी थांबली त्या वृद्ध स्त्रीच्या पुढं. तेवढ्यात त्या घोडेस्वारानं कसं आपल्या घोड्याला काबूमध्ये केलं आणि तसा घोडेस्वार घोड्यावरून उतरले आणि त्याच्या बाजूला मल्हारराव होळकर होते. मल्हारराव होळकर जवळ आले आणि त्या लहान मुलीला विचारले, अरे मुलगी, तू पुढे काय आलीस? जर तुला ह्या घोडा जर धडक दिला असतास तर तू रक्तबंबाळ झाली असती, तुला जखमा झाल्या असत्या, तुला इजा झाल्या असत्या. त्यावेळी बाल अहिल्या कडाडली, मला जर झाले असते जखमा तर मी सहन केले असते, पण या वृद्ध आजीला जर जखमा झाल्या असत्या तर ते मला सहन झालं नसतं. आणि हे भविष्याच्या काळामध्ये त्यांनी 29 वर्ष राज्यकारभार केलं. आपल्या जनतेला, आपल्या रयतेला कधी त्यांनी ह्या जखमा होऊन दिल्या नाही, ह्या जखमा होऊन दिली. ते त्यांचं ते उत्तर ऐकून मल्हारराव होळकर अतिशय खुश झाले आणि त्या आजूबाजूच्या गावकऱ्यांना त्यांनी विचारलं, ही मुलगी कोणाची? आणि त्यांना कळालं ही मुलगी या गावातील पाटील मानकोजी शिंदे यांची. आणि ते मानकोजी शिंदेच्या घरात गेले. मानकोजी शिंदेने मल्हारराव होळकरांना बघितलं. खासे मल्हारराव होळकर, इंदोरचे संस्थापक, होळकरशाहीचे संस्थापक, सुभेदार आपल्या आपल्या घरामध्ये आले. त्यांना बघून त्यांना ते आश्चर्य, त्यांना विश्वासच बसेना. तसे मानकोजी शिंदे मल्हारराव होळकरांना विचारले, येण्याचं सबब कारण? तसे मल्हारराव होळकर म्हणाले, ही बाल अहिल्या तुमची मुलगी, ही मुलगी आम्हाला आमच्या खंडेरावासाठी पत्नी म्हणून पाहिजे, आम्हाला सून म्हणून पाहिजे. आणि मानकोजी शिंदेना कोण आनंद झाला, एका छोट्याशा गावची मुलगी आणि सुभेदाराची सून. आणि त्यांनी थाटामाटात शनिवार वाड्यामध्ये अहिल्याबाईचं लग्न लावून दिलं.
त्यावेळी अहिल्याबाई होळकरांचं वय होतं 9 वर्ष. अहिल्याबाई होळकरांनी गौतमाबाईंच्या विद्यापीठामध्ये चालणं, बोलणं, पळणं, खेळणं, सगळ्या शास्त्राचं, सगळ्या राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, सगळ्या शास्त्रांचं त्यांनी शिक्षण घेतलं होतं. पण तलवारबाजी आणि युद्धशास्त्रांचं त्यांनी शिक्षण घेतलं होतं. मग इंदोरच्या होळकर वाड्यामध्ये आल्यानंतर त्यांनी सर्व शस्त्रांचं शिक्षण घ्यायला चालू केलं. तलवारबाजी, घोडेस्वारी, भाला फेक, दांडपट्टा सगळ्यामध्ये अहिल्याबाई होळकर तरबेज झाल्या. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये 5 लढाया केल्या. आम्हाला सांगितलं जात नाही की अहिल्यादेवी होळकरांनी लढाया केल्या, की 5 लढाया केल्या अहिल्याबाई होळकरांनी आपल्या आयुष्यामध्ये. तो राघोबादादा पेशवे मल्हाररावांचा आणि त्याच्या पुत्र मालेरावाचं निधन झाल्यानंतर होळकरशाही आपल्या खशामध्ये घालण्यासाठी त्या नर्मदा नदीच्या काठावर आला होता 50,000ची फौज घेऊन. अहिल्याबाई होळकरांनी सुद्धा आपली 5,000ची फौज तयार केली आणि नर्मदेच्या काठावर गेल्या आणि कडाडल्या अहिल्याबाई होळकर, ये ये ये. आणि त्यांचं ते रौद्र रूप बघून राघोबा पेशवे सरळ पाठीमागे फिरला आणि अहिल्याबाई होळकर कडाडल्या तिथं, जर होळकरशाहीवर जर वाईट नजर ठेवून आलास तर हत्तीच्या पायाला बांधल्याशिवाय होळकराची सून नाव सांगणार नाही. हे अहिल्याबाई होळकरांचं सगळ्यात महत्वाचं कार्य. अहिल्याबाई होळकर इंदोर संस्थानामध्ये आल्या. सर्व शस्त्रांचं त्यांनी शिक्षण घेतलं. अहिल्याबाई होळकरांच्या पतीचं नाव खंडेराव होळकर आणि खंडेराव होळकर 1754 साली कुंभीरच्या लढाईला गेले. कुंभीरची लढाई मल्हारराव होळकरांनी जाटाला 1 लाखाची खंडणी मागितली, पण त्या मोजूर आणि माजूर झालेल्या जाटानं सरळ मल्हारराव होळकरांना नकार दिला. 40 लक्ष देतो, घ्यायचं असेल तर घ्या. आणि मल्हारराव होळकरांचा संताप अनावर झाला. कडाडले मल्हारराव होळकर, द्यायचं असेल तर 1 कोटी द्या, नाहीतर युद्धास तयार राहा. आणि त्या सूरजमल जाटानं युद्धास तयार राहण्याचं आश्वासन दिलं आणि मल्हारराव होळकरांनी या युद्धाची सगळी जबाबदारी आपल्या खंडेराव होळकरांच्या खांद्यावर टाकली. भरतपूर, रामपूर, डीग या सगळ्या किल्ल्यांचा बंदोबस्त करून सूरजमल जाट कुंभेरीच्या किल्ल्यामध्ये आला. कुंभेरीचा किल्ला अत्यंत बिकट, आजूबाजूला रेतीच रेती. त्या कुंभेरीच्या किल्ल्याला जिंकणं अतिशय मुश्किल, नव्हे अवघड. मग त्या कुंभेरीचा किल्ला जिंकायची जबाबदारी मल्हारराव होळकरांनी कुणावर सोपवली आहे? खंडेराव होळकरावरती. कारण त्यांना माहिती आहे खंडेराव होळकरावर त्याचा विश्वास आहे, हा किल्ला एकच लढू शकेल आणि जिंकू शकेल, ते म्हणजे खंडेराव होळकर. खंडेराव होळकरांनी तोफा लावल्या आणि तोफेला बत्ती द्यायला सांगितलं. तोफखाना प्रमुखाला, तसं तोफखाना प्रमुखांनी तोफेला बत्ती दिली. एक दोन तोफेचे गोळ झाले, पण तोफेचे गोळ काही किल्ल्याच्या वरती जात नव्हते, कारण किल्ल्याचं अंतर आणि तोफेचं अंतर फार दूर होतं. आणि किल्ल्यावरच्या तो सूरजमल जाटाच्या तोफा सुद्धा आग ओकत होत्या. किल्ल्यावरचे तोफ गोळे खाली येऊन पडत होते सरळ होळकरांच्या सैन्यावरती, कारण वरती किल्ला होता आणि वरून तोफेचे गोळे सरळ खाल्या तोफेवर यायचे, पण खालून जर तोफेचे गोळे मारायचे म्हटलं तर वरे जायचे नाही. मग एकच कार्य करायचं होतं, तोफा एकतर समोर घ्यायच्या नाहीतर पाठीला पाय लावून पळत सुटायचं. आणि खंडेराव होळकरांनी एक कार्य केलं, आपल्या सगळ्या तोफा समोर घेतला. तोफखाना प्रमुखाला सांगितलं तोफा समोर घ्या. तसं तोफखाना प्रमुख म्हणाला, सुभेदार, आपण जर तोफा समोर घेतल्या तर त्यांचे तोफगोळे आपल्या अंगावर येण्याची शक्यता आहे. तसे खंडेराव होळकर म्हणले, चला चला चला, तोफा समोर घ्या. आणि तोफा समोर स्वतः खंडेराव होळकरांनी तोफा समोर घेतल्या. तर तोफेचा एक दोन गोळ झाडले आणि एक दोन गोळे झाडतात समोरून सूरजमल जाटाच्या तोफीचे गोळ आले आणि खंडेरावाच्या छातीचे वेध घेतले. खंडेराव होळकर तिथेच रक्ताच्या थारोळ्यात पडले. आणि ही वार्ता इंदोर म्हैसूरच्या वातावरणामध्ये वाऱ्यासारखी पसरली. खंडेराव होळकराचं निधन झाले आणि तत्कालीन काळामध्ये पतीचं निधन झाल्यानंतर स्त्री सती जायची प्रथा होती. ही स्त्री सती जायच्या प्रथेला सर्वात अगोदर छेद देण्याचं काम जर कुणी केलं असेल तरी अहिल्याबाई होळकरांनी केलं. सतीबंदीची प्रथा सर्वात अगोदर अहिल्याबाई होळकरांनी आणली आहे. स्वतः सती न जाता या भारत देशातील स्त्रियांना त्यांनी आदर्श निर्माण करून दिला आहे. जगा या लोकांसाठी. त्या म्हैसूरच्या वातावरणात, इंदोरच्या वातावरणानंतर कुजबूज चालू होती लोकांची की आता अहिल्याबाई होळकर सती जाणार, अहिल्याबाई होळकर सती जाणार. पण अहिल्याबाई होळकरांनी दबदबून सांगितलं, मी सती जाणार नाही, मी जगेन या लोकांसाठी, मी लढेन या लोकांसाठी. आणि अखेरपर्यंत आपल्या 70 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी 29 वर्ष राज्यकारभार केला आणि 29 वर्ष त्यांनी या लोकांसाठी लढत राहिल्या, झगडत राहिल्या. आपल्या पतीचं निधन झालंय, सासऱ्याचं, सासूचं, सगळ्याचं निधन झालंय, पुत्राचं निधन झालंय, जावयाचं निधन झालंय, एकापेक्षा एक संकटाचे आघात कोसळत अंगावरती. इतकं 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 सहन केलंय. आमच्यावरती साधं एखादं संकट आलं तर आम्ही ढासळून जातो, कोसळून जातो. पण अहिल्याबाई होळकरांनी इतकं सगळं सहन केलंय, बस तुमच्यासाठी, आमच्यासाठी, लोकांसाठी. हा इतिहास आहे अहिल्याबाई होळकरांचा. इतकी दुःखाची वादळं, इतकी संकट, तरी सुद्धा त्यांनी ही सगळी संकट सहन केली. झगडण्यासाठी, लढण्यासाठी, लोकांच्या डोळ्यावर सुखाचं छत्र निर्माण व्हावं याच्यासाठी ही सगळी संकट. सती प्रथेला सगळ्यात अगोदर छेद देण्याचं काम अहिल्याबाई होळकरांनी दिले. तंटामुक्तीचे अध्यक्ष आपल्या इथं बसून आहेत. तंटामुक्तीची ही संकल्पना 250 वर्षापूर्वी अहिल्याबाई होळकरांनी आणली आहे. त्यांचा आदर्श घेऊन पुढे तंटामुक्तीचे अध्यक्ष निर्माण झाले. अहिल्याबाई होळकरांनी आपल्या राज्यामध्ये जे काही तंटे व्हायचे ते सोडवण्यासाठी तंटामुक्तीच्या अध्यक्षाचे प्रमाणे व्यवस्था निर्माण केली होती. त्यांच्या व्यवस्थेला बघूनच पुढे जाऊन ही व्यवस्था निर्माण झाली. आमच्याकडे तालुक्याला, जिल्ह्याला ITI आहे, पण ही ITIची संकल्पना कुठली आहे? अहिल्याबाई होळकरांची आहे. ITI म्हणजे कौशल्यावर आधारित रोजगार. आणि अहिल्याबाई होळकरांनी कौशल्यावर आधारित रोजगार आपल्या राज्यातील लोकांना दिला होता त्यांनी, आपल्या राज्यातील लोकांना. पानिपतच्या लढाईमध्ये 1.25 लाख मराठी माणसं मारली गेली होती. 1.25 लाख स्त्रियांच्या हातातील बांगड्या फुटल्या होत्या. पण त्या स्त्रियांना काम देण्याचं काम अहिल्याबाई होळकरांनी दिलंय. इंदोरला जर तुम्ही गेलात, महेश्वरला कधी गेलात तर तिथं महेश्वरी साडी नावाचं साडी भेटेल तुम्हाला, महेश्वरी साडी. त्या पानिपतच्या युद्धामध्ये ज्या स्त्रिया विधवा झाल्या होत्या त्यांना कौशल्यावर आधारित काम देण्यासाठी त्यांनी ती महेश्वरची साडीचा कारखाना चालू केला होता. ज्यांना साडीचं काम येते त्यांनी साड्या करायचं, ज्यांना बाजाराचे काम येतात त्यांनी बाजाराचे काम करायचे. ही असे कौशल्यावर आधारित कामं देण्याचं काम माझ्या अहिल्याबाई होळकरांनी दिले. पशु पक्ष्यांसाठी चाऱ्याची कुरण निर्माण केली त्यांनी. पशु पक्ष्यांसाठी, मुंग्यासाठी साखर दिली आहे, माशासाठी कणकेचा गोळा दिलाय. अशा अशा लहान लहान मुलापासून ते 95 वर्षाच्या थोरापर्यंत सगळ्या सगळ्यांचा विचार केला अहिल्याबाई होळकरांनी. अहिल्याबाई होळकरांच्या राज्यामध्ये तत्कालीन काळामध्ये भिल्ल पेंढारी वाघसुरांना, येणाऱ्या वाघसुरांना लुटायचे, त्यांची लुटमार करायचे, त्यांचे पैसे काढून घ्यायचे. आणि ही वार्ता लोक ही घराणं घेऊन अहिल्याबाई होळकरांकडे आली आणि अहिल्याबाई होळकरांना म्हणाली की भिल्ल पेंढारी आम्हाला येताना जाताना लुटतायत, आमची येताना जाताना लूट होते, मग काहीतरी करा राणी सरकार. त्यावेळी अहिल्याबाई होळकरांनी सांगितलं, आपल्या दरबारामध्ये असा कोणीतरी आहे का या भिल्ल आणि पेंढाऱ्याचा बंदोबस्त करेल? पण भिल्ल आणि पेंढाऱ्याशी लढणं, त्याच्याशी युद्ध करणं अतिशय जिकरीचं होतं, कारण भिल्ल आणि पेंढारी अत्यंत घातक, त्याच्याशी लढणं अतिशय मुश्किल. मग त्याच्यामुळे त्यांच्या दरबारामध्ये एक सुद्धा युवक पुढे येईना, घाबरून. त्यावेळी अहिल्याबाई होळकरांनी आपली स्वतःची मुलगी मुक्ताबाईला समोर केलं, जो कोणी त्या भिल्ल आणि पेंढाऱ्याचा बंदोबस्त करेल त्याला मी माझी मुलगी देईन. आणि मग एक यशवंतराव फणसे नावाचा तरुण युवक उठून उभा राहिला. त्याने विडा उचलला आणि भिल्ल आणि पेंढाऱ्याचा बंदोबस्त करण्यासाठी भिल्ल आणि पेंढाऱ्यावरती तुटून पडला. बघता बघता भिल्ल आणि पेंढाऱ्याला पळू पळू मारलं, भिल्ल आणि पेंढारी पळून गेले. आणि मग अहिल्याबाई होळकरांनी यशवंतराव फणसे यांच्याबरोबर आपल्या मुलीचा विवाह लावून दिला. दुसऱ्या जातीतील मुलासोबत सुद्धा त्यांनी विवाह लावून दिला आहे, आंतरजाती विवाह. महात्मा फुले यांनी पुण्यामध्ये मुलीसाठी शाळा चालू केली होती, त्या शाळेला त्यांनी अहिल्याश्रम हे नाव दिले, अहिल्याबाईच्या कर्तृत्वाचा जागर करण्यासाठी. राजर्षी शाहू महाराजांनी अस्पृश्यासाठी साताऱ्याला एक दवाखाना चालू केला होता, त्या दवाखान्याचं नाव त्यांनी अहिल्याबाई स्मृती दवाखाना असं ठेवलं अहिल्याबाईच्या नावावरती. खुद्द शाहू महाराजांची चुलत बहीण ही होळकर घराण्यामध्ये दिल्यात त्यांनी. आणि त्याच लग्न मंडपात त्यांनी धनगर आणि मराठे यांची 25 लग्न लावून दिली होती, 25 लग्न. हा धनगर आणि मराठा समाजाचा इतिहास आहे. सगळ्या सगळ्या जाती धर्मातील महापुरुषांनी सगळ्या अहिल्याबाईला नतमस्तक झाल्या, अहिल्याबाई पुढे नतमस्तक झाल्या. अहिल्याबाईचा हा इतिहास आहे. कोणतंही क्षेत्र घ्या, कोणतंही क्षेत्र, ज्या क्षेत्रामध्ये अहिल्याबाई होळकरांनी आपल्या कार्यकर्तृत्वाच्या पाऊल खुणा उमटवल्या नाहीत, 12 ज्योतिर्लिंगाचा मुद्दा, काशी घ्या, मथुरा घ्या, कुठलंही काही घ्या, सगळ्या सगळ्या ठिकाणी अहिल्याबाई होळकरांचा नाव तुम्हाला दिसून येईल.